आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आपण पाहू शकता हा आझाद मैदान नाकडे जाणारा हा रोड आहे या ठिकाणी रॅपिड ऍक्शन फोर्स आहे ती तैनात झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहू शकता की मराठा आंदोलन देखील आहे त्यामुळे एक प्रकारे आता प्रशासनाने जे हायकोर्टाचे आदेश आहेत त्याची अंमलबजावणी सुरुवात केली आहे का असा प्रश्न निर्माण होतोय परंतु अशा प्रकारे एक संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे देखील त्या ठिकाणी रॅपिड आता दिशेने जाण्यास सुरुवात झालेली आहे का असा प्रश्न निर्माण होतो कारण का हा रस्ता आहे तो थेट आझाद मैदानला जातो आणि आझाद मैदानच्या रस्त्यावरती आता आपण रॅपिड ऍक्शन फोर्सचे जवान आहेत ते पाहू शकतो त्या ठिकाणी आपण आता सी एस स्टेशन जवळ आहे आणि स्टेशन पासून जो आझाद मैदानाकडे जो रस्ता जातो त्या रस्त्यावरती आता आपण हे रॅपिड ऍक्शन फोर्सचे जवान ते पाहू शकतो आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही पाहिलं तर मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलकांची गर्दी असते त्या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते त्यामुळे आता संघर्ष किंवा पाहायला मिळणार का आता सब। प्रशासन नेमकं याबाबत कोणती भूमिका घेणार आंदोलक देखील या सर्व जो हायकोर्टाचा निर्णय आहे त्याच्यावरती कशा प्रकारे रिॲक्ट करणार हे सर्व पाहणं महत्वाचं ठरणार आहे मुंबईहून प्रदीप पेंढारेसह मी सुदेश मिटकर सरकारनामा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका